अनेक दंतकथांमध्ये आपण शाप आणि वरदान यांसारख्या संकल्पना वाचल्या आणि ऐकल्या आहेत. या संकल्पनाबाबत आपल्या मनात अनेकदा प्रश्नचिन्हही उपस्थित झाले असेल. पण या जगामध्ये अशी एक शापित वस्तू उपलब्ध आहे, ज्या वस्तूने वेळोवेळी शाप आणि संकल्पना खरोखर अस्तित्वात असल्याचं सिद्ध केलं आहे. ही कोणतीही साधी गोष्ट नसून ही एक अतिशय मौल्यवान खजिना आहे. कोणती आहे ही मौल्यवान वस्तू सांगते, पण त्याआधी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. Kohinoorr hira म्हटलं की लोकांचे डोळे मोठे होतात आणि तेही आश्चर्याने. श्रीकृष्ण चरित्र अर्थात भगवत आणि विष्णू पुराणामध्ये शामंतक मणी म्हणून या हिऱ्याचा उल्लेख पुराणामध्ये आणि पोथ्यांमध्ये थेट 4000 वर्षांपूर्वी आढळतो. 1304 साली हा hira मावळच्या राजेरजवाड्यांकडे होता आणि अद्याप या हिऱ्याला Kohinoorr हे नाव मिळाले नव्हते. इसवी सन सन 1304 साली हा hira अल्लाउद्दीन खिलजीने लुटला. 1306 सालच्या हिंदी भाषेतील एका ऐतिहासिक वर्णनात याच कालखंडात हा एक शापित hira म्हणून प्रसिद्ध झाला. जो कोणी या हिऱ्याचा मालक असेल तो जग जिंकू शकेल, पण जगातील संपूर्ण दुर्दैव त्याच्याच वाटेला येईल. फक्त देव आणि स्त्रियांनाच या शापापासून मुक्त ठेवण्यात आलं होतं, असा हा हिऱ्याला शाप होता. सन 1339 साली या हिऱ्याला समरकंद येथे नेण्यात आलं. पुढचे 200 ते 250 वर्ष हा hira तुघलक आणि सयादी आणि लोधी या शासनाकडे होता. सन 1526 साली बाबरने बाबरनामा या आपल्या चारित्र्यमक ग्रंथामध्ये हिऱ्याचा उल्लेख केला आहे. सुलतान इब्राहिम लोधींनी हा hira थेट त्यांना भेट म्हणून दिला होता. बाबरने या हिऱ्याची किंमत तत्कालीन जगाच्या उत्पन्नाच्या निम्मी असल्याचं सांगितलं होतं. बाबर हा hira आपल्या येणाऱ्या पिढ्यांमध्ये देत राहिला. शहाजहानने तो hira आपल्या सिंहासनामध्ये लावला आणि काही वर्षातच मुघल साम्राज्याचा कारभार त्यांच्या तिसऱ्या मुलाकडे अर्थातच औरंगजेबाकडे देण्यात आला. सुरुवातीच्या काळात औरंगजेबाच्या नेतृत्वातील मुघल साम्राज्य बहरलं होतं, पण औरंगजेबाच्या शेवटच्या कालावधीत त्याला दख्खनेत तब्बल 27 वर्षाचं युद्ध लढावं लागलं आणि तेथूनच मुघल साम्राज्याचा ऱ्हास व्हायला सुरुवात झाली. 1739 साली नादिरशहाने दिल्लीवर आक्रमण करून मुघल सम्राटांचा पराभव केला आणि दिल्लीत प्रचंड लूट केली. या लुटीमध्ये नादिरशहाला हा hira सापडला आणि त्याने या हिऱ्याला पाहताच उद्गार काढले, Kohinoorr अर्थातच प्रकाशाचा डोंगर. त्यानंतर हा hira पर्शियामध्ये अर्थातच सध्याच्या इराणमध्ये गेला. 1747 साली नादिरशहाच्या साम्राज्यात फूट पडली आणि तो मारला गेला. कोहिनूरला नादिरशहानंतर त्याच्या पुढच्या पिढ्यांकडे देण्यात आलं. त्यांचे उत्तराधिकारी देखील अंतर्गत संघर्षामुळे उद्ध्वस्त झाले. युद्धदरम्यान हा hira अफगाणिस्तानचा राजा अहमद शाह अब्दालीकडे आला. पानिपतच्या तिसऱ्या युद्धानंतर अब्दालीच्या राज्यातही प्रचंड अस्थिरता आणि अंतर्गत कलह निर्माण झाला. अब्दालीचा नातू आणि तैमूरशाह दुरानीचा मुलगा शाह शुजा दुरानीने हा hira महाराजा रणजित सिंग यांना दिला. त्याबद्दल शाह शुजा दुरानीला मिळाले ते अफगाणिस्तान. 1839 साली महाराजा रणजित सिंग यांच्या मृत्यूनंतर शीख साम्राज्याकडे ईस्ट india कंपनीच्या मदतीने अंतर्गत फूट पाडण्यात आली आणि अवघ्या 3 लढायांमध्ये शीख साम्राज्याचा अंत झाला. 1849 साली Kohinoorr hira ईस्ट india कंपनीच्या हाती लागला, पण 1857च्या स्वातंत्र्य समराने कंपनीने भूतना भवती असे प्रचंड नुकसान झाले. भारताच्या तत्कालीन ब्रिटिश गव्हर्नर जनरल डलहौसीच्या मदतीने ब्रिटिश राजघराण्यात Kohinoorr hira ताब्यात घेण्यात आला. 1851 साली दुलीप सिंग यांच्या हस्ते ब्रिटनच्या राणीला Kohinoorr hira देण्यात येईल अशी योजना डलहौसी यांनी केली होती. त्याप्रमाणे लंडनमधील हायड पार्कमध्ये ब्रिटन लोकांना Kohinoorr दाखवण्यात एक मोठे प्रदर्शन सुद्धा भरवण्यात आलं होतं. त्यामुळे सन 1851 पासून Kohinoorr ब्रिटिशांच्या ताब्यात आहे. 1852 साली प्रिन्स अल्बर्टने Kohinoorr हिऱ्याचा आकार 186 कॅरेटवरून कमी करून 105 कॅरेटचे करण्याची आज्ञा दिली होती. राणी व्हिक्टोरिया अधूनमधून Kohinoorr hira परिधान करत असे. Kohinoorr hira हा फक्त स्त्री राणीने परिधान केला पाहिजे असे राणी व्हिक्टोरिया यांनी आपल्या मृत्यूपत्रात लिहिले आहे. जर राज्याचा प्रमुख पुरुष असेल तर त्याची पत्नी हा hira परिधान करू शकते. राणी व्हिक्टोरियाच्या मृत्यूनंतर Kohinoorr hira ब्रिटिश राजघराण्याचा मुकुटाचा भाग बनला. आजही Kohinoorr hira कोणताही पुरुष परिधान करू शकत नाही. Kohinoorr hira हा भारताच्या समृद्धपणाचं एक प्रतीक आहे. भारतातल्या अनेक गोष्टी इंग्रजांनी आपल्या देशात नेल्या, त्यापैकीच एक हा Kohinoorr hira देखील आहे. Kohinoorr हिऱ्याची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.